बघितलं तर वर्ल्ड कप जिंकलाय. येणारा वेळ हा नक्कीच जर बघितलं तर पुरेपूर मेन्स क्रिकेटमध्ये असो की विमन्स क्रिकेटमध्ये असो, इंडियन क्रिकेट हे नाव. फुलाने, रामेश्वर दौंड आणि त्याचबरोबरीने
कोणते तुमचे?
पांडुरंग गजे. स्वरूप काय घेता येईल या आयोजनामधनं नक्कीच घ्या. रन संख्या एकशे सहासष्ट वर एक आणि अण्णा भैया यांचं देखील प्रदीप भैया यांच्या वतीने मी हार्दिक स्वागत करतो. शॉर्ट चेंडू यावेळेस डिलिव्हर करण्याचा प्रयत्न होता. तत्पूर्वी जर बघितलं तर फुलाल यांचा बॉल मागच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न. धावा स्वरूपी जर बघितलं तर एक धाव मात्र तिकडे मिळेल. एका धावेच्या मदतीने रन संख्या मात्र इकडे वाढेल. फुलाल यांचा बॉल होता. आठ बॉल मध्ये कमीत कमी प्रयत्न राहील तीन ते चार तरी मोठे फटके खेळण्याचा.
सगळेच आहेत.
तर सर्वांचंच मात्र स्वागत राहील. नक्कीच संपूर्ण मित्र परिवार जो मात्र इकडे मिळून जाईल.
चालेल. माझं नाव प्रदीप जगदाळे आणि ह्या ह्या ग्राउंडचं मी ऑनर आहे.
वन थर्टी टू, एकशे बत्तीस.
आणि आता जसं की आपण बघतो की आपल्या संभाजीनगर, औरंगाबादमध्ये बऱ्याचशा अशा टुर्नामेंट आहे ज्या मोठ्या लोकांसाठी, मो मोठ्या मुलांसाठी होतात, जसं की ए पी एल झालं, आता सकाळ प्रीमियर लीग होतं आहे. तर त्याच अनुषंगाने आपण लहान मुलांसाठी एक अशी टुर्नामेंट ऑर्गनाईज करतोय की त्यांनी त्यांना एक्सपोजर भेटावं. तर आपण ही पी एस प्रीमियर लीग म्हणून अंडर फोर्टीनसाठी चालू केलेली आहे सध्या. या टोटल ह्या टी या टुर्नामेंटसाठी आपल्याला आठ टीम आहे आणि स्पर्धा ही लीग स्वरूपाची असेल. तर प्रत्येक टीमला आपण चार लीग मॅचेस देतो आहे. त्यानंतर सेमीफायनल, फायनल असा असा आपला प्रवास राहील. त्यानंतर आपण प्रत्येक मुलासाठी असं ठेवलं आहे की जो प्रत्येक मॅचचा मॅन ऑफ the match असेल त्याला तर मॅन ऑफ the match देतोयच, पण मग जर दुसरा जे असतं, जी टीम लूज झालेली असते, पण त्यामध्ये पण खूप जण असे असतात जे चांगले खेळलेले असतात, तर त्यांच्यासाठी जो आपल्या टीमसाठी एकटा फाईट करतो त्याला फायटर ऑफ the match असा एक आपण ट्रॉफी त्यांना ठेवलेला आहे. आणि असे बरेचसे बस बक्षीस आहे जे man of the series, best batsman, best bowler, best wicket keeper हे जे आहे आपण फायनलच्या दिवशी देणार आहे. आणि ह्या ग्राउंडचं जे उद्घाटन आहे ते आपल्या संभाजीनगरचे आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत सर यांच्या हस्ते आज सकाळीच झालेलं अकरा वाजता. सर येऊन गेलेले, त्यांनी बरंचसं ऑब्झर्वेशन करून काही टिप्स म्हणून दिलेले आहे आम्हाला. आता पुढच्या वर्षी आम्ही त्या अंमलात आणू.
हे पहिलंच वर्ष आहे का याच्यापूर्वी?
हे आपलं पहिलंच वर्ष आहे, म्हणजे पहिली जी टुर्नामेंट आहे आपण ही एज ग्रुप्सला घेतलेली आहे.
सर, किती जण भाग घेतला टीमनी?
टोटल आठ टीम्स आहे सर याच्यामध्ये. टोटल एकशे वीस मुलं जे जे पार्टिसिपेट करतात.
इथलेच आहे का बाहेरचे मुलं?
हे जे पूर्ण बारामती, बीड, अहमदनगर, संभाजीनगर असे जिकडे जिकडे तिकडनं हे ऑप्शन बेस्ड टुर्नामेंट ठेवलेलं होतं आपण. त्या हिशोबाने मग प्रत्येक टीममध्ये बक्षीस वितरण आपण ट्रॉफीज वगैरे ठेवलेलं आहे.
बक्षीस वितरण कसं राहील?
बक्षीस वितरण आपलं एकतीस तारखेला असणार आहे.
प्राईस?
अ, सर, एज ग्रुपला आपण प्राईज नाही ठेवलेले. ॲक्च्युली मुलांसाठी जे जेवढं आपण चांगलं प्रोव्हाइड करू शकतो, आपण ते पूर्ण सर्व इथे प्रोव्हाइड करतो.
एकतीस तारखेचा कार्यक्रम कुठे होणार?
इथेच होणार आहे. जो फायनल मॅच असेल तो.
प्रमुख पाहुणे वगैरे ठरले कोणी?
<coughs> अ, जी श्रीकांत सर असेल, आपले आमदार अनुराधाताई चव्हाण असेल, जसं जे मान्यवर असेल, आता त्यांची लिस्ट आम्ही तुम्हाला पाठवून देऊ.
तर ह्या स्पर्धा घेण्याचा उद्देश काय नेमका?
सर, मेन कसं आहे, आता एक अ, आपला जो उद्देश आहे, ह्या टुर्नामेंट ग्राउंड बनण्याचा उद्देश आहे की जे लहान एज ग्रुपच्या मुलांना आपण जे जास्तीत जास्त टेस्टसाठी आपण हे ग्राउंड अवेलेबल करून देणार आहोत. पण एक आपलं ग्राउंडची ओपनिंग आहे, त्यामुळे आपण थोडंसं एक कलर ड्रेस टुर्नामेंट घेतलेलं आहे इथे.
नाही, आता ह्या वेळेस आठ टीम आल्या, तर पुढच्या वर्षी आणखी टीम वाढतील का आणि याची प्रवेश शुल्क काय राहील?
याचे प्रवेश शुल्क आपण सर थर्टी थाउजंड ठेवलेले आहे सर्व सर. ऑक्शन फीस वगैरे ठेवलेली आहे अशी. तर त्या हिशोबाने आपण त्याच्यामध्ये ज्या जी फीस येते, त्या फीसमध्ये आपण त्यांना कलर ड्रेस प्रोव्हाइड करतोय. यूट्यूब लाईव्ह आहे. <coughs> जसं की आपलं आपण बघता की मोठ्या लेवलला जसं रनआउट असतं, स्टम्पिंग असतं, ते एक्सपोजर भेटत नाही मुलांना, तर थर्ड अंपायर पण आपण इथे ठेवलेलं आहे.
आपल्याला कोणी स्पॉन्सर वगैरे आहे?
स्पॉन्सर आपल्याला आहे इथे दोन स्पॉन्सर आहे. एक न्यू न्यू इरा म्हणून आहे, एक स्पाइन हॉस्पिटल, त्यांचे डॉक्टर गौरव चामले सर आहे, त्यांनी आपल्याला स्पॉन्सरशिप केलेली आहे आणि अल आर जे फूड पॅराडाईज रफिक सर यांनी पण आपल्याला स्पॉन्सरशिप केलेली आहे.
पुढच्या वर्षी आणखी टीम्स वाढतील का याच्यामध्ये?
टीम्स वाढू शकता.
काय आव्हान करसाल?
हं,
अजून आमचं असं आव्हान राहील की पुढच्या वर्षी ही जी स्पर्धा आताच्या ह्या लेवलला आहे, ही अजून वेगळ्या लेवलला आणि जसं होईल की बाबा कॅश प्राईज वगैरे असं आपण तसं प्रोव्हाइड करणार आहे नेक्स्ट इयरमध्ये. Thank you, thank you.
okay, धन्यवाद.
सहा मात्र वाढवला जातोय. छत्रपती फायटर्सचा धावा बनवा. दुसरीकडे ओ यावेळेस फटका हवेत आणि इकडे मात्र catch drop. One fifty up for team Chhatrapati Fighters. One fifty on the board for the loss of one after eighteen.
Five nine four eight कुणाचं आहे?
फोर एट माझा रिंग म्हणजे आला असा.
हो, अच्छा.
One fifty for one. Aarohi यांना पाचारण करण्यात आलं. पुढच्या षटकात फुललेचा बॉल रडारच्या बाहेर ठेवण्याचा प्रयत्न. डॉट बॉलच्या मदतीने षटक मात्र पुढे जात असताना.